आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात माजी विद्यार्थी माजी सैनिक मेळावा संपन्न. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा आगळावेगळा उपक्रम म्हणून माजी विद्यार्थी माजी सैनिक मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात भारतीय सैन्यात कार्यरत किंवा निवृत्त झालेले तसेच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी सैनिकांनी आपल्या सेवा आयुष्यातील अनुभव आणि महाविद्यालयातील आठवणी सांगत उपस्थितांना प्रेरित केले. सैन्यदलाच्या पोशाखात आलेल्या सर्व माजी सैनिकांची उपस्थिती मेळाव्याचे विशेष आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांसाठी मनोरंजनात्मक खेळ व प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आल्या. सैन्यात भरतीसाठी आवश्यक मार्गदर्शन मोफत देण्याची हमी माजी सैनिकांनी दिली. एन सी सी विद्यार्थ्यांकडून मान्यवरांना सॅल्यूट व औक्षण करण्यात आले. मेळाव्याचे आयोजन लेफ्टनंट व्ही एस थोरात तर कार्यक्रमाचे संयोजन सहाय्यक शिक्षक बी टी शिंदे यांनी केले. कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य देवराज मगदूम, विनिया घोरपडे, उपशिक्षण अधिकारी अजय पाटील, प्राचार्य आर जे पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप सर्वांच्या स्नेहभोजनाने झाला.
आज आपल्या महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलन आणि क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून, कॉलेजच्या आणि संस्थेच्या दृष्टिकोनातून अतिशय अभिमान आम्हाला वाटतोय, ऊर आमचा ऍक्च्युअली भरून आलेला आहे की आम्ही एक नवीन कल्पना, नवीन कन्सेप्ट आमच्या डोक्यामध्ये आले आणि लगेच खोत साहेबांना, निर्मळे साहेबांना आम्ही फोन केला की बाबा असं असं करतोय आणि तुम्ही सगळे याल का? तर लगेच दोघांनी आम्हाला होकार दिला. आणि तेव्हापासून म्हणजे जवळपास एक महिन्यापासून सर्वे करायला सुरुवात केलं की आपल्या पंचक्रोशीतील माजी विद्यार्थी आणि माजी सैनिक असे कोण आहेत की ह्या गॅदरिंगच्या निमित्तानं बोलवावं, आपुलकी स्नेह आपल्या सगळ्यांच्या मध्ये वाढावा, हेच त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. माझ्यामध्ये तीस पस्तीस वर्षातून, बावीस तेवीस वर्षातून बरेच या ठिकाणी माजी विद्यार्थी तुम्ही आलेला आहात. मी पुन्हा एकदा माझ्या महाविद्यालयाच्या वतीनं, माझ्या संस्थेच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कारण आम्हा सर्वांना हे महाविद्यालय असेल, संस्था.
आष्टाहून पत्रकार संग्राम देशमुख.